काहीतरी 1600 का काहीतरी आलेले आहेत, आणखीन काही आज आलेले आहेत. पण शेवटी नंबर मायने नाही रखता, लोक येत आहेत, प्रेमाने येत आहेत, कार्यकर्ते येतात, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
ताई, आज दिवसभरातला विषय गाजला तो म्हणजे इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांचा पक्षप्रवेश. मात्र पक्षप्रवेश घेतला नाही.
एका लोकशाहीमध्ये अधिकार एक तर शहांचा काही विरोध नाही. मी स्वतः त्यांच्याकडे आज गेले होते. मानेंचा आणि जगदाळे इच्छुक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येक जणाला मतं मागायचा अधिकार आहे आणि त्यांना असं वाटतंय की त्यांच्यावर अन्याय झाला असं माझ्या कानावर आलंय. अन्याय माझ्यावर पण झालाय ना. माझ्या इलेक्शनमध्ये कोण कधी आलं, कोण कधी पक्ष सोडून गेलं, कोण कधी आलं, कोण कधी गेलं, मी कधी त्याचा हिशोब केलेला नाही. कारण का माझ्यासाठी राज्याची सेवा, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही बघताय महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्टर्स उद्या रस्त्यावर उतरणार आहेत, कारण का त्यांचे पैसे दिलेले नाहीत. 2 लाख कोटी रुपयाचं कर्ज या राज्यावर आहे. काही महिन्यांनी पगार पण देता येणार नाही अशी गंभीर परिस्थिती आहे. त्याच्यामुळे वैयक्तिक राजकारण अभी कोई मेरे लिए मायने नहीं रखता, कारण का मी राजकारणात स्वतःसाठी काही घेण्यासाठी आले नाही, या राज्याची सेवा करण्यासाठी मी आले. आणि माझा विश्वास आहे की आप्पासाहेब जगदाळे यांनाही सेवाच करायची आहे आणि प्रवीण मानेंनाही सेवाच करायची आहे. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की ते काहीतरी जे इंदापूरच्या योग्यतेसाठी आणि महाराष्ट्राच्या सेवेसाठी जे योग्य असेल तोच ते निर्णय घेतील. तो सगळ्यांचाच अधिकार आहे या देशामध्ये. आणि मानेंचं पण काही बरोबर आहे, अगदी मानेदादांचं बरोबर आहे, कारण का माझ्या इलेक्शनला माने फॅमिलीला देवेंद्रजींनी नोटीस पाठवली असं मानेंनीच मला सांगितलं. त्यामुळे माझा प्रचार अर्धवट मानेंनी केला आणि नंतर बिचाऱ्यांचे काही चूक नाही, माने फॅमिलीची चूकच नाही, देवेंद्र फडणवीसांनी त्यांना नोटीस पाठवली आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर दबाव देवेंद्र फडणवीसांना आला असं मला मानेंनी सांगितलं. मला कसं कळणार? त्याच्यामुळे मी प्रचारात होते, त्याच्यामुळे माने फॅमिलीवर पण अन्याय झालेला आहे. आणि मी माने फॅमिलीची अडचण फार जवळून पाहिलेली आहे, कारण का माने फॅमिली ही माझ्याबरोबर अगदी ताकदीने उतरली होती, पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांना नोटिसेस पाठवल्या आणि काही लोकांनी धमक्या दिल्या, अशा अनेक गोष्टी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तुमच्या चॅनलवर इथं दाखवल्या. त्याच्यामुळे माने कुटुंबावर प्रचंड दबाव टाकून माझ्या काय म्हणजे त्यांनी भारतीय अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाकडे त्यांना नेलं. त्याच्यामुळे माझ्या प्रचारातून अर्ध सोडून मानेंना माझ्या विरोधात प्रचार करावा लागला.
आणि त्यानंतर मी निवडून आल्यानंतर ते परत आले, त्यांचं मी मनापासून स्वागत केलं आणि मला ते गेल्याचं दुःख होतंच, पण अर्धवट सोडून जायचं कारणही दबाव तंत्र होतं. त्याच्यामुळे बिचाऱ्यांवर इतका दबाव भारतीय जनता पक्षाने माने कुटुंबावर टाकला, त्याच्यामुळे माने कुटुंबाला दुसरा काही मार्गच नव्हता. इतकं प्रेशर त्या भारतीय जनता पक्षाने माने कुटुंबावर टाकलं, बिझनेसला त्रास, धमक्या या सगळ्या माने कुटुंबावर झाल्या, त्याच्यामुळे ते दुरावले गेले आणि माझा प्रचार अर्धा सोडून ते अजित पवारांच्या बाजूने उभे राहिले आणि नंतर आता परत आले. आणि जगदाळेही त्यांना माझे बंधू राजेंद्र पवार आणि श्रीनिवास पवार त्यांच्या घरी गेले होते आणि 16 एप्रिलला जगदाळेंचा प्रवेश आम्ही घेतला आणि माझ्या संघर्षाच्या काळात जगदाळे हे माझ्याबरोबर उभे राहिले, हे मी आयुष्यात विसरणार नाही. आणि जगदाळेंना आणि मानेंना माझी विनंती राहील की मी आई आज मी काल त्यांच्यावर मीटिंग केली, परवा त्यांच्यावर मीटिंग केली, आजही मी इंदापूरला जायला तयार होते, पण त्यांनी काही निर्णय घेतला नाही. त्याच्यामुळे आता शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे त्याचा निर्णय घ्यायचा.
ताई, हर्षवर्धन पाटील म्हटले अदृश्य मदत सुद्धा आमची होती सुप्रियाताईंच्या निवडणुकीमध्ये.
रामकृष्ण हरी.
आणि एक दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, जे प्रवेश सुरू झाले त्या प्रवेशांमुळे निष्ठावंतांची एक फळी थोडीशी डिस्टर्ब झाली की असेच जर प्रवेश होत राहिले तर आमचं काय, जे सगळीकडेच म्हणजे आता दौंडमध्ये काल रमेश थोरात आले, त्याच्यावरूनही तिथल्या स्थानिक
कुठे? पण कुठे? नाही नाही, कुठे कुठे? मला नाही माझ्या कानावर. काल माझी जॉईंट मीटिंग झाली, माझी सगळ्या इच्छुकांची काल आम्ही 2 तास मीटिंग केली.
राज्य.
सगळे इच्छुक काय बोलणार नाही, कारण का दौंडचं मी स्वतः माझ्या घरी साही इच्छुक आले होते. त्याच्यामुळे इंदापूर आणि दुसरा गोष्ट सांगते, इंदापूर आणि दौंडला जे काही निर्णय झाले आहेत ते सगळ्यांची चर्चा करून झालेले आहेत. मी जबाबदारी घेतलेली आहे सगळ्यांची, कुणावरही अन्याय होणार नाही, ही जबाबदारी माझी आहे.
काही संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलं एबीपी माझाला.
अरे लोकशाही है, उसको बोलने का अधिकार है.
बरं, उन्होंने त्यांनी असं म्हटलं की साहेब साहेब थांबले, साहेब थांबले, बरं साहेब थांबले.
उद्या आंदोलन आहे सकाळी, उद्या सकाळी मी आंदोलन करणार आहे 9:30 वाजता.
हो साहेब, साहेब.
हां, thank you.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.